दसरा दिवाळी तोची आम्हा सण, सखे संतजन भेटती. समीर शेटनी आणि त्यांच्या सर्व टीमनी मिळून जे वृक्ष लागवड केलेली आहे, ते वृक्ष लागवड करण्यासाठी आम्ही सर्वजण आलो होतो. तर हे फिरत असताना वृक्षाविषयीचं जे प्रेम काय असतं आणि त्या वृक्षाविषयी आत्मीयता काय आहे हे आज आम्ही फिरल्यानंतर कळलं. जे आपल्या झाडे वेली आहेत, पक्षी आहेत, प्राणी आहेत, यांचं संगोपन या झाडांच्या वृक्षांच्या माध्यमातून कसं झालेलं आहे ते इथं आल्यानंतर कळतंय. आज आम्ही इथं फिरत असताना मला 10 ते 15 वर्षापूर्वीच लक्षात यायला की जेणेकरून आम्ही कामाच्या संदर्भात कोकणामध्ये काम करत होतो, त्यावेळेस त्या जंगलामध्ये फिरत असताना फक्त पक्ष्यांचे आणि प्राण्यांचे आवाज यायचे. पण त्यानंतर जसं सिटीत काम करायला लागलो ते आवाज गायब झाले. ते आज इथं आल्यानंतर आम्हाला जाणवायला लागले सर्व आवाज. आणि खरंच या टीमला धन्यवाद देणं मला वाटत नाही, उलट आमच्यासारख्या तरुणांनी आणि वारकऱ्यांनी यांना कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मदत करणं हीच गरज आहे. धन्यवाद देणं ही नाही, कारण की ही काळाची गरज आहे. आज आपल्याला कोविड सारख्या महामारीने शिकवलं होतं की ऑक्सिजन हा किती महत्त्वाचा आहे. 15 एकरमध्ये ही झाडांची लागवड केलेली आहे आणि विशेष म्हणजे फक्त लागवड करून थांबलेले नाही आहेत, तर यांनी प्रत्येक झाडाला ड्रीप केलेले आहे आणि ड्रीप करून हे प्रत्येक झाडं जगवलेली आहेत. प्रत्येक पक्ष्याचं काय खाद्य आहे, त्याला काय कुठलं झाड लावलं पाहिजे याचा सर्वांचा हे केलेलं आहे. आणि याच्यातून मला महाराष्ट्र शासनाला सुद्धा एक मेसेज द्यायचा आहे किंवा वन विभाग जे झाडं लावतं ते चुकीची झाडं असं मी म्हणणार नाही, पण मला लक्षात आलेलं आहे की जी वन विभागाने झाडं लावलेली असती, जंगली झाडं म्हणून आहेत, पण त्या जंगली झाडांवर नाही का कुठले पक्षी बसत नाही, त्याच्यातून काही पीक सुद्धा येत नाही, त्याला फुलं येत नाही, काय नाही. बरेचसे आपण वन विभागामध्ये पाहिलेली झाडं, तर शासनाने तसली झाडं न लावता देशी वृक्ष आणि पक्ष्यांना जे खाद्य मिळेल अशी झाडं लावली तर यामुळं माणसाचा तर विकास होणार आहे, पण जे पक्षी आहेत, जीवजंतू यांचं पण संगोपन होईल आणि आपल्याकडून काहीतरी कार्य होईल. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भेम अमंगळ. म्हणजे आपल्याकडून आपल्या मानवाचा व मानवाच्या विकास करता करता हे पक्षी प्राण्यांचा पण विकास होईल, याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. रामकृष्ण हरी.